Shree Swami Samarth, Jai Shankar. आपल्याला आपल्या कुलदेवांची कृपा असणं, आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर असणं खूप गरजेचं असतं. आपल्या कुळाचे आईवडील असतात आणि प्रत्येक आईवडील हे आपल्या कुळाचा सांभाळ नक्कीच करत असतात, पण मुलांनाही त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरजच असते ना. म्हणूनच आपल्या कुलदेवीची आपल्यावरती कृपा व्हावी म्हणून आपल्याला त्यांचा त्यांची एक सेवा किंवा उपाय करायचा आहे. आपल्याकडनं कधी ना कधी काहीतरी चुका ह्या नक्कीच होत असतात किंवा कुलदेवेला कुलदेवतेला वेळेवर जाणं किंवा त्यांचा मान सन्मान करणं आपल्याकडनं राहत असेल. अशा वेळेला कुलदेवतेची आपल्याला क्षमा मागून आणि आपल्या प्रगतीसाठी, आपल्या उन्नतीसाठी हा उपाय करून प्रार्थना करायची आहे. आपल्या कुळाला वाचवणारे, आपल्या कुळाची प्रगती घडवून आणणारे, आपल्याला आपल्या नशिबात जे आहे ते मिळवून देणारे, संतान प्राप्ती करून देणारे, जो काही आपला व्यवसाय आहे, नोकरी आहे, त्यामध्येही आपल्याला यश मिळवून देणारं कुलदेवतांच्या आशीर्वाद आशीर्वादाशिवाय आपल्याला हे शक्य नाही. ही गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवायलाच हवी. त्यामुळे आपल्याला कुलदेवतांचा हा आशीर्वाद असायलाच पाहिजे आणि यासाठी हा खूप चमत्कारिक आणि तितकाच प्रभावी उपाय म्हणजेच याला कर्पूर होम म्हणतात. हा उपाय किंवा हा कर्पूर होम आपण कोणत्याही अमावस्या, पौर्णिमा, मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा अन्यथा कुठल्याही शुभ दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. पाच मिनिटाचा हा उपाय आहे. नेहमी नाही केला तरी महिन्यातून एकदा तरी अवश्य करावा. महिन्यातून एकदा म्हणजे अमावस्याला किंवा पौर्णिमेला, दर महिन्याच्या अमावस्येला किंवा पौर्णिमेला हा उपाय आपण करू शकतो. आता हा उपाय कसा करायचा, तर एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळाची शेंडी राहून द्यायची आणि व्यवस्थित सोलून घ्यायचा. त्यानंतर ते नारळ आपल्या kuldevi किंवा कुलदेवतेच्या समोर देवघ देवघराच्या बाहेर एका ताटलीत किंवा ताटात ठेवायचा आहे. त्यानंतर एक कापराची डबी घ्यावी आणि एक कापूर नारळावर ठेवून जाळायचा. पाच मिनटं आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे पाच मिनटं जेवढे कापूर आपल्याला लागतील तेवढे आपल्याजवळ ठेवायचे आहेत. म्हणजे नारळ नारळावरती जो एक कापूर टाकला आपण, तो विझत आला की लगेच त्यावर आपल्याला दुसरा कापूर टाकायचा असतो. कापूर जळत आहे तर त्याला नारळाला हलवायचे नाही, ते तिथेच देवघरासमोर किंवा आपल्या कुलदेवीसमोर राहू द्यायचं आणि आपण एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम चैतन्य कुलदेवता कुलदेवी जागृत जागृत स्वाहा. हा मंत्र पाच मिनिटांपर्यंत बोलत राहायचा. किती वेळास बोलतात ते महत्त्वाचं नाही, अकरा, एकवीस, कितीही वेळा. आणि अकरा किंवा एकवीस वेळा जर मोजून मोजून हा मंत्र म्हणणार असाल तर तेवढे कापराचे तुकडे आपल्याला काढून ठेवायचे आहेत.
हा मंत्र पूर्ण म्हणून होईपर्यंत, म्हणजे तुम्ही जर अकरा किंवा एकवीस वेळा म्हणणार असाल, तो मंत्र पूर्ण म्हणून होईपर्यंत तो कापूर विजता कामा नये. म्हणजे अकरा वेळेला जर तो मंत्र म्हणणार असाल तर एक मंत्र म्हणून झाल्यावर दुसरा कापूर दुसऱ्या कापराची वडी लगेच तिथे ठेवावी. म्हणजे अकरा वेळा मोजून झालं हेही कळेल आणि आपला कापूर तो विझणारही नाही. शेवटचा कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला मंत्र बोलत राहायचा आहे. कापूर विझला की मंत्रसुद्धा बंद करायचा. ही सेवा झाल्यानंतर तो नारळ तिथेच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी तो नारळ आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जन करून द्यायचा आहे. जेव्हा आपण ही सेवा करतो, जेव्हा मंत्र म्हणतो, मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीला हात जोडून प्रार्थना करायची आहे, क्षमा मागायची आहे, तिला विनंती करायची आहे, माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून किंवा माझ्या पूर्वजांकडून तुमच्या सेवेत काहीही चूक झाली असेल, मनाने, माझ्या वाचेने, माझ्या कायेने, म्हणजेच शरीराने कुठल्याही पद्धतीने माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर माझ्या सर्व परिवाराला क्षमा कर आणि आम्हाला उन्नती आणि प्रगतीच्या मार्गावरती घेऊन जा. ही प्रार्थना आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी कुलदेवीच्या समोर करायची आहे. हा कर्पूर होम आहे हे जे आपल्या कुलदैवतांना जागृत करते, त्यांना प्रसन्न करते. म्हणून महिन्यातून एक वेळेस तुमच्या घरात नक्कीच हा कर्पूर होम करत जा. हा कर्पूर होम कोणीही महिला पुरुष कोणीही करू शकतो. त्यामुळे कुलदेवीचा, आपल्या कुलदेवतांचा जर आशीर्वाद हवा असेल तर ही साधी सोपी सेवा आवर्जून करा आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. कारण आपल्या कुलदेवतांचा आशीर्वाद असणं अत्यंत गरजेचं आहे. आपले स्वामीही सांगतात, आधी तुमच्या कुलदेवतांचं करा, तुमच्या कुळाच्या देवीचा मान सन्मान करा आणि मग बाकीच्याची सेवा करा, म्हणजे बाकीच्या इष्टदेवतांची सेवा करा. त्यामुळे आपल्याकडनं आपल्या कुलदेवतांचा मान सन्मान हा झालाच पाहिजे. कुलदेवीची ओटी ही भरली गेलीच पाहिजे. आपल्याकडनं आपल्या कुलदेवीच्या सेवा ह्या खरंच घडायलाच हवा हव्यात. आणि ज्यांना कुलदेवी माहीत नसेल त्यांनी स्वतःची कुलदेवी ओळखून घ्या आणि कुलदेवींना जर आपण आवर्जून साथ दिली ना तर त्यांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होत असतो. त्यामुळे ही साधी सोपी सेवा आपल्या कुलदेवतेला जागृत करण्यासाठी आवर्जून करा. महिन्यातनं एकदाच करा, पण नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.